नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. 3 फेब्रुवारी म्हणजे माझा आज वाढदिवस. 12 वाजताच बायकोने शुभेच्छा दिल्या, पण पण तिला म्हणालो thank you.
मला पण नाही हो.
हे वर्ष गेलेलं कळायलाच नाही. त्यात वर्षात वाढदिवस येतात बघा, टायमिंग किती पुढे निघाले बघा.
मी
कुणासाठी थांबत नसते राव. दुसरी सुरुवात मी शेतातच सुरुवात केली.
बघा
वर्षाचा नवीन संकल्प, आपलं कोल्हापूर, आपली माती, आपली आपली शेती.
माणसं
मी आहे शेतकरी. तर राबताना घाम 100% घेतोय बघा. तर आलो घराकडे, घरात ओवाळणी केल्यानंतर डायरेक्ट थेट गेला कोल्हापूरला. जर पोरगं नटले, बायको नाराज आहे. जायचं होतं 1-2 ला, परंतु माझं आवरलं 4 वाजता. नवरा बायको म्हणल्यावर रसोई भोगवी असतात, त्यात माझा वाढदिवस म्हणल्यावर मला आमच्या रडवणार आहे. बरोबर आपल्या बायकोची, आपल्या पोरांची आणि आपल्या आईबाबांची काळजी घेतलीच पाहिजे राव. कारण कुटुंबात सुख जर मिळालं तर घराला सगळ्यात सुख मिळते. आमची बायको रुसलेली हसाल्या बघा. पोरांतर हेच करायला लागते, रुसवा फुगा काढायलाच लागते हो.
हो.
तर आम्ही डायरेक्ट आलो कोल्हापुरात.
आपण
पोहोचल्यावर असा कुठला विषय नाही की आपण वडापाव खाणार. आमची पोरं सुद्धा वडापाव मागायला ना.
वडापाव
वाशीजवळ नांदोलीचा वडापाव गाडा सेंटर आहे मामा. वडं घेतलं, आमची पोरं मावला सुद्धा ताटा करायला राव.
कसं बरं वाटत नाही.
तर आम्ही डायरेक्ट यल्लमा देवीला गेला, दर्शन घेतलं.
देवीला
बरोबर आमच्या पुढल्या गडाला दिवस आहे म्हटल्यावर देवीचं दर्शन घेऊयात म्हणालो. रेणुका मंदिर आपल्या कोल्हापुरात मस्तपैकी आहे.
आहे.
गर्दी कमी होती म्हटल्यावर दर्शन घेऊया की म्हणालो. आमची पोरगी बघा की लांब कशी उभारल्या. त्याची काय भानगड नाही राव. पोरगं होतं, पोरग्याला म्हणालो जरा फोटो काढ बाबा. त्यानं व्हिडिओ पण काढला आणि फोटो पण. आपल्या कोल्हापुरात कुठल्याही पोरग्याला असू दे, कुठल्या माणसाला असू दे, शब्द खाली पडत नाही.
काढले दिला हो.
तो काढायचा असू दे आणि कुठली पण मदत करायची असू दे. मदत करायला म्हटल्यावर धावत सगळे येतात कोल्हापुरात. डायरेक्ट आता मॅकडॉनल्ड तुम्हाला दिसेल बघा. त्याला आलोय पासून जरा फिरवायचं आहे आपल्याला PVR ला. एरिया पण मस्त असते, तर वरती खाली जाते. एरिया पण खतरनाक हो. आमची पोरं हरकून टुम झाली की बाबा कुठं आणलं, लय मस्त वाटायला म्हणाले की बाबा.
ते
इकडे तिकडे नुसतं पळायला लागले की गाडी. फोटो काढायला उभा राहा, बी उभारले की फोटो काढायला. पोरगी आणि पोरगी गेले बघा सिटीत निवांत. पोरग माझ्यावर निवांत आले की असं बघा की किती बघा. वगैरे PVR मध्ये तुम्ही पण जावा पोरांनी लय मजा येते.
चाल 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 राव.
तिथं खायचं असलं नसलं तर काय अडचण नाही, परंतु फिरायला गेला तर पण काय हरकत नाही. पार्किंगला 20 रुपये खाली घेतात, पिलरला 10 रुपये आहे. गाडी लावून जर वरती गेलं की नाही शिडीत हाय असं खाली आलं तर एक नंबर पैसा फिटलाच की राव. बाकी काय नाही, आपल्याला काय बरं वाटतेच खरं बारक्या पोरासनी इतकी यात्रे बित्रेत पैसे बिशे देण्यापेक्षा इथं आपलं निवांत गेलेलं चांगलं असं मला वाटतं.
मजा येते
आणि सगळे इथं मटेरियल तुम्हाला कॉस्टली बसणार, ब्रँडेड मटेरियल आहे. हे ड्रेस ते दिसतात ना 5,000, 10,000, 15,000 अशा किमती आहेत.
तुम्हाला
परंतु हे सगळं बघायला फ्री आहे, त्यामुळे काय अडचण.
यांच्या नाही.
प्लस सगळ्यात भारी महाद्वार रोड स्वस्तात मस्त एक नंबर क्वालिटी कोल्हापूरचं महाद्वार.
बघा रोड.
कुठला तर चांगला तर PVR ला जायला लागते सोडा, लय भारी PVR काम आहे सगळे.
काय पाहिजे? दावणगिरी डोसा पाहिजे काय? हा, काय पाहिजे? दावणगिरी डोसा. आमचं पोरग माझा लय लाड करते, नुसता पप्प्याच घेत बसते. बाबाच्या पप्प्याला आवडत्या. बाबाच्या पप्प्या घेतल्या बघून आमच्या पोरगीला पण जवळ घेतलं. खरं पोरगी कशी मारायला बघा की मला माझ्यावर चिडल्या हो. अरे एका जागेला स्थिर बसत नुसता इकडे तिकडे पळायला लागले. रम्माड दिलं माझ्या रम्माड गँगचा अध्यक्ष करून टाकलं हिला. पोरगी कधी मार्ग नाही, आमची पोरगीच मार्ग त्या मारल्याशिवाय पण सुधारणा होत नाही, त्यासाठी मारते हो.
मारायच नाही, मारणार म्हणते.
खरं लय वाईट वाटते. आता दावणगिरी डोसा आला बघा, आमचे पोरं दणका द्यायला. पोराने मला पहिल्यांदा चारले, आपण खायला सुरुवात केली हो, कारण वाढदिवस बाबाचा होता म्हणल्यावर चालते. तो सुद्धा बाबाच की म्हणाले बघा, मी कसं खायला बघा. तर बघा आपण जायच्या परतीला आलो, खाली आलो, फोटो मस्त, कारण आमच्या श्रेयांश आणि श्रीषाचा फोटो येतात चांगलं हो.
काढले.
कसं आहे बघा की पोरांचं. तर मॅकडॉनल्ड आणलं, मला आमची श्रीषा म्हणाली हे कोण आहे? तर मॅकडॉनल्डच्या दारातच बसायला माणूस हा ह्या दुकानाचा मालक आहेत आणि बाहेर बसवले असणे पैसे घ्यायसाठी. पुरवणात बरोबर बरोबर. आम्ही नंतर डिवाय सिटी करून नंतर थेट खाली आलो. खाली यायच्या शिडीनंच आम्ही आलो. खरं काय पण असलं तर पोरं आमची नटलेत. PVRला गेल्यानंतर फ्रेशपणा जास्त आहे, सगळं लाईटिंग सगळं, त्यामुळे पोरासनी खेळायला लय मजा वाटते राव. तुम्हाला पण बिंदास वेळ असला तर आपल्या पोरांच्यावर जायचं जावा, कारण मित्रांनो हे वय आणि टायमिंग गेलं तर परत कधीच मिळणार नाही आपल्याला.
लय मजा येते राव. कारण साल पण वाढणार आणि पोरांची वय पण वाढणार.
आणि एकदा मुलं मोठी झाली तर शाळेत ना आपल्याला सवडच गायत नाही आणि आपल्या कामात आपल्याला सवड गावत नाही.
त्यामुळे माझं मित्रांनो असं म्हणणं आहे की वेळ आणि टायमिंग बघा आणि फिरून घ्यावं.
तर ना आम्ही लंडन ब्रिज बघा, कोल्हापुरात म्हणतात लंडन ब्रिज आले, लंडन ब्रिज आले, जरा बघूया इथं म्हणून जाऊन पोराचं हे स्पेशल व्हिडिओ नंतर पाठवणार. बऱ्याच लोकांनी लंडन ब्रिज म्हणजे काय माहीत नाही, ही कल्पना द्यायसाठीच मी व्हिडिओ केला आणि पाठवणार आहे पुढल्या ब्लॉगमध्ये.
आहे मी सोडा.
परत सगळे फिरून आलो, खरं एक फिरून राहिलं आमचा रंकाळा. काय गेलं म्हणलं असा कुठला दिवस आला नसेल की आपण रंकाळा जाय आमच्या पोरासनी झोपाळ्यावर बसवाय ते नाही हो आमचा रंकाळा.
नाही.
रंकाळाला बायकोला आणि आपल्या पोरासनी घेऊन जायला इतकी मजा येते, मजा कुठल्या जगात भेटणार नाही राव.
ती
सुख मिळते बघा. तेच काढायचं काम सुद्धा आमचं रंकाळा करते हो. साहेब दगदीनं निवांत रंकाळा गेलं की अशा पोरांच्यात आमच्या खेळायला किती मजा येते बघा की राव. कोल्हापूर फेवरेट त्यासाठी जाय आपल्याला कोल्हापूरची माती आणि माणसं कधीच कुणाला विसरू शकत नाही. जीव लावला तर ते आयुष्यभर सोडत नसतात कुणाला. काय तर एक केकचं दुकान साईडला आहे बघा, मस्तपैकी लोकेशन मधनं तुम्हाला क्लिअर दिसते. वाढदिवस केला नाही कारण आमची आई पंढरपूरला गेलती. दुसऱ्या दिवशी आमची आई पंढरपुरात आल्या, वाढदिवस आमच्या भावकीवर केला. सगळे आमच्या घरातले माणसं आहेत. दुःखात दुःखात ही आमची माणसं आम्हाला मदत करणारे आणि उभा राहणारे आहेत बघा. पाहुणे एकीकडे आणि भावकी एकीकडे, कारण पाहुणं पाहुण्या जागी असतात आणि भावकी भावकी जागी. म्हणून मित्रांनो, आपल्या फॅमिलीला जपा, आपली नाती जपा. तेवढ्या कारणासाठी एकदम नाती तोडू नकोसा. पैसा हा इथेच ठेवून जायचा, कपडेला तर इथेच ठेवून जायचा. पैशासाठी जर माणसं तोडायला असा तर सगळं मित्रांनो इथंच हो.
मी सगळी फॅमिली आमची एकत्र असते राव.
मित्रांनो, आमच्या वाढदिवसाचा कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ गडबडीत केला. चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि शेअर आणि फॉलो नक्की करा. बाय.